मी इकडचा रहिवासी आहो, रतन टेरेस एकमधला रहिवासी आहोत आणि हे रतन टेरेस वन तशा या पाच पाच बिल्डिंग आहेत. Ratan terrace one, Ratan terrace two, Mani Niwas, Devi Bhuvan, shops आणि चाळी. हा एकशे चाळीस लोकांचे कुटुंब आहे तिथे आहेत. जवळजवळ हजार हजार लोकं इकडे राहतात एका कंपाऊंडमध्ये. तर हजार लोकांचं भवितव्य सगळं हे आपलं ह्याच्यावरती दाव्यावर लागलेलं आहे. उत्तर तर देतच नाही, पण त्या पत्राचं काय होतं हा मोठा गहन प्रश्न आहे. मग हे जे पब्लिक ऑफिसर आहेत ते पब्लिकसाठी ठेवलेले आहेत की डेव्हलपरसाठी ठेवले आहेत, हा तर आता विषय तर कसा काय करायचं याच्यावरती तर आम्हाला विचार करा. आणि आज जे सगळे जमलेले आहेत हे एकजुटाने या डेव्हलपरला विरोध आहे, कारण इकडे टेनंट लोकांच्या पण त्यांनी जागा विकत घेतलेल्या आहेत आणि त्यांचे अर्धे पैसे दिले, अर्धे ते चेक बाउन्स झालेले आहेत आणि त्या जागाही त्यांनी बळकवलेल्या आहेत. तर असा जर डेव्हलपर आहे असेल तर माझी शिंदे साहेबांना एक विनंती आहे की यांनी यांनी या डेव्हलपर्सकडे लक्ष घालावा आणि याला ब्लॅक लिस्ट करून इकडे हद्दपार करावा. हं
समजा तुमची मागणी जर मान्यच केली नाही म्हाडाने किंवा काय, तर तुमची पुढची ध्येय काय असेल बोलतो?
हां हां बघा, आम्ही सेवन्टी नाईन एमध्ये रिडेव्हलपमेंटला गेलेलो आहोत. क्लस्टर रिडेव्हलपमेंट हा चालू आहे आमचं. आम्ही डेव्हलपर अपॉइंट केलेलं आहे आणि आमच्या याच्यावरती प्रोसिडिंग चालू आहे. आता हा मॅटर कोर्टामध्ये असल्यामुळे त्याला स्टे मिळाला नाही तर होल्डवरती आहे आणि आता ओनर आणि टेनंट यांची हिअरिंग चालू आहे. आज ना उद्या आमची हिअरिंग लागणार, लक्षात ठेवा. आम्ही त्या प्रतीक्षेत आहोत.
सांगाल, आज काय परिस्थिती आहे तुमच्या इथे, कशामुळे तुमचा हा प्रॉब्लेम आहे जरा सांगाल का?
बघा, आमच्याकडे आज कन्सेंट व्हेरिफिकेशनसाठी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बोराडे साहेब बोराडे मॅडम इथे येणार होत्या आणि त्यांनी पत्र लावलं होतं की आम्ही इथे कन्सेंट व्हेरिफिकेशनसाठी येणार आहोत. पण गेल्या वर्षी जेव्हा त्या कन्सेंट व्हेरिफिकेशनसाठी आल्या होत्या त्यांना आम्ही सांगितलं होतं की आम्हाला या बिल्डरला विरोध आहे, आम्हाला याच्यावर जायचं नाही आहे. पण यांनी काय केलं, आम्हाला सांगितलं की एक पत्र द्या की कन्सेंट कॅन्सल करण्यासाठी, तर आम्ही त्या तुम्ही दिलेलं कन्सेंट कॅन्सल करतो. तर आम्ही तसं त्यांना पत्र दिलं. चौऱ्याण्णव टक्के लोकांनी स सह्या दिल्या आणि पत्र दिलं, पण ते पत्र देऊन पण काही उपयोग झालेला नाही आहे. त्या त्या परत तेच कन्सेंट जुन्या उचलून आमच्याकडे व्हेरिफिकेशनला येतात. आम्ही बरेच वेळा पत्र म्हाडाला दिले, पण त्या म्हाडाने आम्हाला कुठलंही उत्तर दिलं नाही. जर म्हाडा आम्हाला उत्तरच देत नसेल आणि बिल्डरला वेळ देत असेल तर आम्ही याच्यात समजायचं काय? कारण चा चार चार दिवसांनी बिल्डरला हे म्हाडावाले वेळ देतात आणि आज पण त्या येणार होत्या आणि आम्हाला सांगितलं की आता आज कोर्टा आम्हाला फोन पण केला नाही. आम्हाला असं कळलं की आता कोर्टाची तारीख सांगून त्यांनी इकडनं पळ काढलेलं आहे. लक्षात ठेवा, दरवेळेसाठी आहे. या डेव्हलपरने आमच्याकडनं दोन हजार चारपासून ही प्रॉपर्टी घेतली आहे. गेले बावीस वर्ष आमच्याकडनं यांनी भाडं घेतो आहे आणि ते भाडं बी एम सीत भरलंसुद्धा नाही आहे. आणि जेव्हा इथे बी एम सीवाले इकडे आले आणि नोटिसा लावल्या तेव्हा आम्हाला कळलं की अरे प्रॉपर्टीचा हा मालकच नाही आहे आणि यांनी प्रॉपर्टी मुळे मूल घा गहाण ठेवलेली आहे. जर प्रॉपर्टी गहाण ठेवलेली आहे तर ती रिडेव्हलपमेंट होणार कशी? म्हणून आम्ही काय केलं, सदा सरवणकरांबरोबर आम्ही तिकडे गेलो. त्यांनी आमची वारंवार मदत केली. म्हाडामध्ये आले, म्हाडाच्या विपिनकडे, सी ओनकडे, त्यांच्याशिवाय जाणं आम्हाला शक्य नव्हतं आणि ती व्यक्ती आमच्यामुळे. आणि आज जे आम्ही इथे उभं आहोत त्या रिपेरिंगचा फंड, रिपेरिंग ही फक्त एकाच व्यक्तीमुळे झाले, सदा सरवणकर. आणि आज पण ते आमच्याबरोबर उभे आहेत आणि त्यां त्यांच्यामुळे आम्ही आज परत क क्लस्टर रिडेव्हलपमेंटमध्ये गेलो आहे. डेव्हलपरसुद्धा आलेला आहे आणि आम्हाला प्रत्येकाला क्लस्टर डेव्हलपमेंट करा. हा चार हजार स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे आणि ही त्यांचीच आयडिया आहे की क्लस्टर रिडेव्हलपमेंट गेल्यामुळे जागा मोठी मिळणार आहे. त्याच्यामुळे ऑलरेडी आम्ही हे क्लस्टर रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट दिलेला आहे. आता त्याला कळलेलं आहे की क्लस्टर रिडेव्हलपमेंटमध्ये जातो आहे, म्हणून हे हे तात्पुरता सेवन्टी नाईन एमध्ये कसं असतं, मालकाला पहिलं परवानगी लागते, म्हणून त्याला क खबर लागल्यामुळे हा काहीतरी प्रोजेक्ट सब सबमिट करतो आणि इथे व्हेरिफिकेशनसाठी येतो येतो. आम्हाला नाहक त्रास आहे या बिल्डर बिल्डरपासून.
साठी ऑलरेडी आलेली आणि आल्यावर नंतर तिने जेव्हा पाहिलं की सर्व लोक एकमत आहेत की ह्या बिल्डरला आम्ही इन्व्हॉल्व करणार नाही कुठल्याही प्रोजेक्टमध्ये, कारण काय आणि ह्याचे कुठलेही प्रोजेक्ट मुंबईमध्ये सुरळीत चालत नाही आणि सर्वांना सर्वांना फसवून ठेवलेला हा बिल्डर आहे. आता मिसेस रेखा मॅडम जे आलेलं म्हाडा करणं, त्या त्यांनी आम्हाला सजेस्ट केला की तुम्ही नो ऑब्जेक्शन, आमचं ऑब्जेक्शन आहे की हा बिल्डर नको आम्हाला, असं तुम्ही एक पत्र लिहून द्या. आम्ही ते पत्र तिच्या आदेशाप्रमाणे लिहून दिलं. त्या कॅ की कॅन हे तुमच्या जे काही हे प्रोजेक्ट आहे ते कॅन्सल करा, ह्याला काही डेव्हलप करण्यासाठी आम्ही देणार नाही रुपारेलला. बाईच्या आदेशावर प्रमाणे आम्ही जेव्हा पत्र दिलं तर त्या पत्राच्या काही नोटीस न घेता परत दोन वर्षानंतर सेम इन्स्पेक्शनसाठी सेम बाई आमच्याकडे येते. हे मला आश्चर्याची गोष्ट वाटते की what is the reason why she did not, when according to her wishes we acted, then where is where what action she has taken on that matter is very simple. When she is advising her and we are following her, it means we are working according to the law. And when we are acted according to the law, why she is silent and she is coming for the same purpose? That is what we would like to know. Now all the people have assembled here from लांब लांब हून लोक आले आणि कोण कोणाला टाईम असा देत नाही, साडे अकरा नंतर मी भेटायला येईन, म्हणजे साडे अकरा नंतर रात्री साडे अकरापर्यंत असा कुठलाही टाईम कधी कोणाला असतं. साडे अकरा ते साडेबारा किंवा एक असा तुम्ही टाईम देता. इथे लोक आपलं काम सोडून वर्किंग डेच्या दिवशी येऊन उभे राहून बसणार असं होत नाही हो, ते स्वतः नाही करत असे तर it is very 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 disgusting.
MHADA के लोग आए नहीं हैं और हमारी जो दुख भरी कहानी है, वो बिल्डर हमारे से दो हज़ार चार से है, लेकिन उन्होंने अभी तक कुछ किया नहीं है और वो करेगा भी नहीं, क्योंकि हर जगह उसका नाम खराब ही है और इधर आजू बाजू में भी उसका काम कंप्लीट नहीं हो रहा है और भाड़ा भी नहीं देगा। और वाटर सब हम लोग ने टैक्स भरा था, रेंट भरा था, तो उसने बी एम सी में टैक्स भी नहीं, पानी वाटर टैक्स भी नहीं भरा है। और अभी ये लोग बी एम सी वाले हमारा पानी काटने के लिए तीन बार आके गए। अभी सुनील श्रॉफ की वजह से वो हम लोग को अभी तो मिल रहा है, लेकिन वो कभी भी हो सकता है। ये सब गलत कर रहा है, तो हम लोग उसको क्यों बुलाए एज अ बिल्डर।
महाराष्ट्र.
मी स्थानिक शाखा प्रमुख संदीप देवळेकर, सदा सरवणकर साहेबांचा आशीर्वादाने मी इथे गेली बारा वर्ष शाखा प्रमुख आहे. सदर विषय आता तुम्ही सुनील श्रॉफच्या रहिवाशी म्हणून तोंडून ऐकलं असेल. सुनील श्रॉफ हे आमच्या शाखेचे शाखा समन्वयक आहेत. मालक मालकांना आणि बिल्डरांना सपोर्ट करणं हे म्हाडाचे अधिकारी इथे करत आहेत. एक आठ महिन्यापूर्वी शिंदे साहेबांनी संवाद दौरा लावला होता सावरकर स्मारकामध्ये. त्यावेळेला म्हाडाचे सी ई ओ शंभरकर साहेब देखील होते. शंभरकर साहेबांसमोर तिथल्या रहिवाशांनी सांगितलेलं की ज्या बिल्डिंग म्हाडाने ॲक्वायर केल्या आहेत त्यावर ॲक्वायरचा बोर्ड लावा. त्या रेखा बोराडेंनी तेव्हा सांगितलेलं की लावते, त्यानंतर नाही लावलं. परत मी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी स सरवणकर साहेबांकडनं त्यांना फोन केला, लावते. आज काय होतं, ॲक्वायर प्रॉपर्टीमध्ये म्हाडाचे म्हाडाने ॲक्वायर केलेल्या प्रॉपर्टीमध्ये मालक अजूनही भाडं घेत आहेत. मालक भाडं घेत आहेत, पण ती ॲक्वायर केल्या असल्याकारणाने मालक भाडं भरत नाहीत. हा काय जो विषय गहन आहे. रतन टेरेसचं देखील तसंच झालेलं आहे. रतन टेरेसचे एकशे चाळीस कुटुंब आम्ही रस्त्यावर सोडणार नाही. आणि जर तुम्ही म्हणत असाल काय कराल काय कराल तर आम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहोत. आंदोलन कसं करायचं आणि रस्ता रोको कसं करायचं आम्हाला माहिती आहे. आणि ह्या विषयावर आम्ही कोणत्याही एकाही रहिवाशाला रस्त्यावर सोडणार नाही आहोत. हा विषय तुम्ही मीडियाला एकदम प्रसिद्ध करावी विनंती आहे. आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांना समज द्यावी. शिंदे साहेबांना पण आम्ही आता एक पत्र लिहिणार आहोत इकडनं रतन टेरेसच्या समाधा सरवणकर साहेबांच्या आदेशाने. तर ह्या विषयावर लक्ष द्यावं की म्हाडाचे अधिकारी माझ्या वॉर्डात बऱ्याच ठिकाणी एकवर प्रॉपर्टी आहेत, कुठेही बोर्ड लावत नाहीत, मालकांना सपोर्ट करत आहेत.
सत्तेमध्ये तुम्ही आहात आणि तुमच्याच एका शाखा समन्वयकावरती हा अन्याय होतोय, शाखा समन्वयक समजा किंवा सोसायटीचे अनेक लोक इथं आहेत, तर त्याबद्दल तुमची भूमिका काय असेल की सरकारकडे तुमची काय मागणी असेल?
रहिवाशी.
नाही, या बाबतीत आम्ही आमच्या इथले जे रतन रतन टेरेसचे जे रहिवासी आहेत, त्यांच्या मागे आम्ही सतत आहोत. मला वाटते सरवणकर साहेब तर सतत म्हणजे आज ब- बरीच वर्ष त्यांच्या मागे आहेत आणि ते क्लस्टरसाठी र- सरवणकर साहेब त्यांच्यासाठी स- क्लस्टरचा अरेंजमेंट करतायत आणि ते चालूसुद्धा आहे. पण मला एक पहिला प्र एक प्रश्न विचारायचा आहे. आता आपण जर क- आता असा मी ऐकलं, आम्ही सकाळपासून इथे रहिवाशांसाठी आम्हाला सरवणकर साहेबांनी पाठवला, आम्ही सकाळपासून इथे उभे आहोत, बसलो आहोत. आ, तर त्या म्हाडाच्या ज्या बोराडे मॅडम आहे यांनी कळ कमीत कमी सकाळी कळवला तर पाहिजे होता की आजची अ, माझी फेरी आज मी येणार नाही आहे. तर असं कारण कळलं आहे की ती कोर्टात ना कोर्टाला ता- कोर्टासाठी ह्याच्यात गेली आहे, कोर्टामध्ये गेले त्यांच्या कामासाठी. पण कोर्ट कोर्ट का त्याच दिवशी लगेच ला- अचानक बोलवत नाही, एक दोन अगोदर अगोदर अ, तुम्हाला तारीख दिलेली असते, मग ती तारीख इथल्या रहिवाशांना कळवायला पाहिजे होती. त्या कारण म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे कसं तरी इथल्या लोकांना त्रास द्यायचा हाच. आता म्हाडाचे अब- र- रेखा ब- बोराडे यांनी आपल्या इथल्या रहिवाशांच्या बाजूने उभा राहायला पाहिजे, तर बिल्डरांच्या बाजूने राहण्याची गरज नव्हती. ता- जर लोकांसाठी आता त्यांनी इथे उभा राहून त्यांनी कळवायला पाहिजे होतं की मी आज येणार नाही आहे म्हणून. सकाळपासून आज इथे मुलं, लहान मुलं आहेत, महिला आहेत, रजा घेऊन आल्या आहेत, जेवण नाही झालं त्यांच्याकडे अजून. मग आता हे, हे किती प- प- बा- बातमी ही बेकार आहे, ते इथे रेखा बोराडेंनी हे समजायला पाहिजे.